सोलापुरातील दक्षिण कसबा पाणीवेस तालीम येथील सुरेश अभिमन्यू उर्फ गामा पैलवान शिंदे यांच्या निवासस्थानी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील मानाच्या सराव नंदीध्वजांचे पूजन मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आले. गेल्या 20 वर्षापासून ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील मानाच्या सराव नंदीध्वजाचे पूजन भक्तिमय वातावरणात करून उपस्थित भाविकांना महाप्रसाद देत असल्याची प्रतिक्रिया अभिराज सुरेश शिंदे यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर दिली. यावेळी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू यांच्यासह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
महाराज की जय. हर एकदा भक्तनिकार बोला सिद्धेश्वर महाराज की जय. हर श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. हर श्री मल्लिकार्जुन महाराज की जय.
नमस्कार. शिंदे परिवाराच्या वतीने मकर संक्रांतीच्या सर्व सोलापूरवासियांना हार्दिक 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 शुभेच्छा. आणि शिंदे परिवाराच्या वतीने दरवर्षी सराव नंदीध्वजाची पूजा गेले 15 ते 20 वर्षापासून आम्ही करत असून दरवर्षी पूजनानंतर स्नेहभोजनाचा महाप्रसादाचा दरवर्षी महाप्रसादाकरिता आमचे पै पाहुणे तसेच मित्रमंडळी यांचं आणि सरावाकरिता जे मानकरी व देवस्थानचे हे आहेत त्यांना सर्वांना जेवणाचा प्रसादाचा लाभ दरवर्षी आम्ही हे करत असतो आणि हीच अखंड परंपरा ही आम्ही अशीच चालू ठेवणार आहे.